ज्या वेळेला आपल्या जवळची मंडळी वेगळा विदर्भाची मागणी करू लागतात तेव्हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून आपली काय मानसिकता असते?
मी तुम्हाला एक सांगू का, उलट तपासणीच्या वेळी प्रत्येकाला वकील नेमण्याचा अधिकार आहे आणि अणे साहेबांना मी माझा वकील नेमतो, त्याचं उत्तर ते देतील.
जनतेच्या न्यायालयात वकील नेमण्याचा अधिकार नसतो, परंतु विनोदाचा जरी भाग सोडला, परंतु ज्या वेळेला आपली जवळची मंडळी अंतर्गत विरोध करतात, राजकीय विरोधक वेगळ्या पक्षाचे असतील पण जवळची मंडळी असतील, तेव्हा मानसिक शांतता मिळण्यासाठी आपले काय प्रयत्न असतात?
मी तुम्हाला सांगू का, राजकारणामध्ये मानसिक शांतता मिळायची असेल तर या कानाने ऐकायचं आणि या कानाने सोडून द्यायचं, तरच मानसिक शांतता मिळू शकते, नाहीतर काहीच त्याला पर्याय नाही.
त्यांनी विदर्भाचा विषय काढला, नानांनी देखील विदर्भाचा विषय काढला आणि ज्यांच्याकडे आपण वकीलपत्र दिले ते आणि इथं आहेत आणि आता ते मोकळे आहेत, म्हणजे काहीही विचारायला तुम्ही त्यांनाच प्रश्न विचारायची विनंती करतो.
मी प्रश्न काय विचारू साहेब आपल्याला? मला
स्वतंत्र विदर्भ करणार की नाही असंही विचारू शकता.
तो प्रश्न मी नाही विचारणार त्यांना. मी आपल्याला कोर्टाबाबत विचारतो. जो काही माझा थोडासा काळ होता ॲडव्होकेट जनरल म्हणून, मला हे प्रकर्षाने जाणवलं की महाराष्ट्र सरकारच्या खरोखर फार मोठ्या प्रमाणात कोर्टात केसेस असतात. सरकार is the biggest litigant today. एक धोरणात्मक प्रयत्न करून आपण सरकारनी वायफळ केसेसमध्ये वेळ घालवण्यापेक्षा त्या कमी करता आल्या तर कोर्टावरचा त्रास कमी होईल, रिसोर्सेस चांगले वापरल्या जातील. याच्याबद्दल आपण काही करू शकाल का? या.
मी अगदी खरी गोष्ट आपण सांगितली की सरकारच्या केसेस कमी झाल्या तर मला असं वाटतं की कोर्टावरचा ताणच कमी होईल आणि म्हणून निश्चित काही असे फोरम्स तयार करावे लागतील की जिथे म्हणजे आता जसं लोक अदालत तयार झाल्यानंतर अनेक केसेस त्यातल्या संपायला लागल्या, तसे काही फोरम्स तयार करता येतील का याचाही विचार निश्चितपणे आपल्याला करता येईल. आणि त्याचसोबत मला असंही वाटतं की या केसेस म्हणजे अनेक वेळा मी बघितलं आहे की कोणीतरी आपल्याला उद्या विचारेल म्हणून केस करतो आम्ही, किंवा अपील तर आमच्या अनेक अशा असतात की बाबा आपल्या अंगावर नको म्हणून अपील करून टाकतो, त्यात मेरिट आहे की नाही हे बघत नाही.
बरोबर.
मला असं वाटतं की याला एक पॉलिसी निश्चित तयार करावी लागेल.
मग मी आपल्याला एक रिक्वेस्ट करतो, कोर्टाने 365 दिवस काम करावं याबद्दल महाराष्ट्र सरकारने काहीतरी कोर्टाला म्हणायला पाहिजे. फार सुट्ट्या घेतो आम्ही.
हे कोर्टाला फक्त श्रीहरी अणेच सांगू शकतात.
त्यांनी विदर्भाची बाजू व्यवस्थित टाळलेली आहे इथं बोलायची, पण राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील या ठिकाणी आहेत आणि ते माजी गृहमंत्री होते. त्यांची विदर्भाची भूमिका त्यांनी अतिशय सावध घेतलेली. विदर्भाला हवा असेल तर देऊ. आता तुमचं काय मत? भाजपला हवा असेल तर आम्ही देऊ. तर जयंतराव, तुम्ही काय विचाराल किंवा दुसरा कुठलाही प्रश्न विचारू शकता,
नाही, मी विदर्भाविषयी प्रश्न विचारून प्रश्न आणखीन गंभीर करू इच्छित नाही. आपल्या सगळ्यांना माहीत असेल की, बहुतेकांना माहीत असेल की श्रीहरी अणे यांचं लहानपण मला वाटतं जमशेदपूरला गेलेलं आहे. शिक्षण त्यांचं पुण्यात गेलेलं आहे. 1993 सालापासून श्रीहरी अणे नागपूरचा सगळा बिस्तारा बांधून मुंबईला येऊन 23 वर्ष कुलाब्याला राहत आहेत. त्यामुळे त्यांचं मुंबईवर प्रेम नाही असं म्हणणं बरोबर नाही. त्यामुळं त्यांना चुकीचं समजू नये. ते प्रत्येकाची भूमिका असते लोकशाहीप्रमाणे. आता त्यांच्यावरून मुख्यमंत्र्यांना आपण जास्त अडचणीत आणणं हे काय मला बरोबर वाटत नाही.
पण आपल्याला काही प्रश्न असेल तर विचारू शकता.
माझा प्रश्न दुसराच आहे. इथं बसलेल्या बऱ्याच लोकांना वजन कसं कमी करायचं हा प्रश्न आहे. आणि फार वर्ष मी हाही प्रयत्न करत असतो. अलीकडं ऐकलंय माझ्या आसपासच्या लोकांनी पोट शिवून वजन कमी केलेलं आहे. आम्हा सगळ्यांना हा प्रश्न आहे की आपण आपलं वजन कसं कमी केलं, त्याचं गुपित काय आणि ही डायटिशियन कोण आहे त्याचा पत्ता.
जयंतराव, सगळे प्रकार केले, सगळे जेवढं काय काय करता येत होतं कमी होतं आणि वाढतं, काही टिकत नाही. पण आता फॉर्च्युनेटली ज्या डायटिशियनचं डाएट करतोय त्याच्यामध्ये खायलाही भरपूर आहे आणि तरी वजन कमी होत आहे. डॉक्टर जयश्री तोडकर म्हणून आहेत, त्यांचं मी आता डाएट करतोय आणि मला फार फायदा त्याचा झाला आहे.
तुम्ही वजन कमी केलंय, पण सिनेमासारख्या इंडस्ट्रीत राहून एकदम स्मार्ट दिग्दर्शक ज्याला म्हणता येईल असे मधुर भंडारकर, स्लिम ट्रिम, तर त्यांना काय प्रश्न विचारूया?
सर नमस्कार. सर 2014मध्ये मला आठवतं आहे की तुमचे काय फोटो बघितले, ते मॉडेलिंग पोज आहे नागपूरमध्ये, खूप पोजेस बघितलेले. जर का तुम्हाला आता संधी मिळणार बॉलिवूडमध्ये, काय तुम्ही ट्राय करणार पिक्चरमध्ये?
मला मॉडेलिंगमध्ये माझं जे काही त्यावेळेस जो काही अपघात घडला त्याचा कल्प्रिट इथेच बसला आहे, विवेक रानडे, की ज्यांनी मला फसवलं.
नाही नाही, हां
मला सांगितलं की सध्या 2004ची गोष्ट आहे, काही म्हणाला इलेक्शन वगैरे झालं आहे, तुमची सत्ता बित्ता आली नाही, रिकामे आहात तुम्ही, त्यामुळे चला तुमचा एक पोर्टफोलिओ तयार करू. मलाही काही काम नव्हतं कारण ते सरकार वगैरे तयार होत होतं, त्याच्यामुळे मी गेलो. या गृहस्थाने वेगवेगळे कपडे आणून ठेवले होते. मलाही बरं वाटलं की वेगवेगळ्या कपड्यात आपण त्या ठिकाणी आपले फोटो काढून राहिला. त्यामुळे विवेक आमचा जुना मित्र आहे, त्यामुळे त्याने सगळे फोटो काढले आणि मग त्यांनी सांगितलं की आता मी हे फोटो वापरणार आहे मॉडेलिंगमध्ये. पहिल्यांदा मला खोटं वाटलं, मग 2 दिवसांनी त्यांनी मला बोलवून सांगितलं की झालं सगळं होर्डिंग वगैरे तयार झालेत आणि आता मी ते लावतोय. त्यावेळी मला ते लक्षात आलं आणि मी अक्षरशः म्हणजे आता विवादात आहे, तेव्हा विवादात नव्हतं, शनी शिंगणापूरला चाललो गेलो, फोन बंद करून. मी म्हटलं आता हे काय डोक्याला ताप तयार होणार आहे. पण त्यांनी ते सगळे लावले आणि लोकांनी अगदी स्पोर्टिंगली ते घेतले आणि खूप त्याला ॲप्रिशिएट वगैरे केलं. तर तो त्यावेळेसचा विषय झाला अगदी, म्हणजे नॅशनल मीडियाने त्याच्यावर काहीतरी एक हे दाखवली. त्याच्यानंतर मग अटलजींनी ते पाहिलं, अटलजींनी मला बोलवलं आणि अटलजींनी फार प्रेमाने माझ्या पाठीवर थाप मारून आओ मॉडेल MLA अशा प्रकारे त्या काळात म्हटलं. पण त्याच्यानंतर म्हणजे मी हे का सांगितलं, मला कोणीतरी त्याच्यानंतर हा प्रश्न विचारला त्यावेळेस मी त्यांना हे सांगितलं, आणि आपल्याला तर माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे, आपण या म्हणजे सगळ्या हे बघितलेलं आहे. तर ॲक्च्युली काय आहे की ते त्यावेळेस का प्रसिद्ध झालं, तर माणसाला कुत्रा चावला ही न्यूज नसते, कुत्र्याला माणूस चावला ही न्यूज असते.
चालेल, न्यूज असते.
तुम्ही मॉडेलिंग केली, आमिर खाननी मॉडेलिंग केली, ते नॅचरल आहे. मी केली म्हणून फेमस झालो. पण रोज रोज जर माणूस कुत्र्याला चावायला लागला तर ती न्यूज होत नाही.
Thank you, thank you.
नमस्कार. हास परिहास का अच्छा दौर रहा, परंतु आप सबको नमस्कार और प्रणाम करते हुए श्री विजय डड्डा जी के साथ जब मैं राष्ट्रपति भवन में एक पुस्तक का विमोचन कर रहा था तो राष्ट्रपति महोदय के सामने, अब्दुल कलाम के सामने एक मैंने विषय रखा था और एक कॉन्सेप्ट, एक चिंतन रखा था. उस कॉन्सेप्ट और चिंतन को लेकर के इसका नाम है महाराष्ट्र. राष्ट्र में भी महाराष्ट्र, महाराज जी नहीं, महाराष्ट्र. तो उसके बारे में प्रारंभ से ही था कि माननीय मुख्यमंत्री के सामने और सारे जो डिग्नेटरीज सारे क्षेत्रों के आए हैं उनके सामने मैं रखना चाहता हूँ. और यहाँ श्री मधुर भंडारकर जी भी हैं. ये जो महाराष्ट्र के अंदर हम ये कॉन्सेप्ट, ये आइडियल पूरे देश और पूरे विश्व में नहीं रख सकते कि हमारे पूरे महाराष्ट्र में एक भिक्षार्थी, एक व्यक्ति भी रास्ते पर भिक्षा मांगते हुए न दिखाई पड़े, न बच्चा, न पुरुष, न स्त्री. क्या ये संभव है? क्योंकि आप तरुण और सबसे तरुण और सबसे चिंतनशील, संवेदनशील मुख्यमंत्री हैं, इसलिए मेरे मन में पहले भी आशा थी कि मैं आपसे ये प्रश्न करूंगा और आज ये सुअवसर है, ये प्रश्न आपके सामने रख रहा हूं कि ऐसा राष्ट्र हो, महाराष्ट्र हो, जहां एक भिक्षार्थी, एक व्यक्ति भी भिक्षा ना मांगे और उस आइडिया को पूरा देश, हर प्रदेश उसका अनुकरण करे और उसका प्रारंभ महाराष्ट्र से हो. नमस्कार.
नहीं, आपने बहुत अच्छी बात यहाँ कही है. ये संकल्पना भी बहुत अच्छी है और मुझे लगता है इसके लिए प्रयास करना चाहिए. केवल मुझे ऐसा लगता है कि इस संकल्पना को अगर साकार करना है तो सरकार के भरोसे नहीं होगा, ये समाज कर सकता है. और जब समाज मन में लाएगा कि एक भी व्यक्ति भिक्षा न मांगे तो 5 दिन के भीतर एक भी व्यक्ति भिक्षा मांगता हुआ नहीं दिखेगा. तो सरकार की ओर से तो हम ज़रूर प्रयास करेंगे, पर मुझे ऐसा लगता है कि समाज भी ये प्रयास करे तो ये निश्चित संभव हो पाएगा.
यानंतर म्हणजे सिनेमाचा विषय निघाला आहे आणि अख्ख्या महाराष्ट्राची लाडकी जान्हवी तेजश्री प्रधान इथे आहे. मी तेजश्रीला एक प्रश्न, ती म्हणे मी काय विचारू माहीत नाही, पण तिने एक प्रश्न विचारा अशी विनंती करतो.
बरं, मराठी इंडस्ट्रीमधली लाडकी सून म्हणालात म्हणून विचारते, बजेटच्या बाबतीत मराठी इंडस्ट्रीला कधी चांगले दिवस येतील असं तुम्हाला वाटतं आणि आता तुमचं काही योगदान होऊ शकेल आम्हाला मराठी कलाकारांना? कारण बरेचदा असं होतं की मराठी कलाकारांमध्येही टॅलेंट खूप असतो. बरेचदा हिंदी कलाकारांकडनं असं म्हटलंही जातं की अरे मराठी कलाकारांमध्ये खूप छान टॅलेंट आहे, पण आम्ही तितके आज महाराष्ट्रात राहूनही आज जेवढी मराठी भाषा न बोलणारे कलाकार पोचू शकतात महाराष्ट्रातल्या मराठी जनतेपर्यंत, कदाचित तितके आम्ही नाही पोचू शकत. तर त्यासाठी आपण काही करू शकाल का?
पहिली गोष्ट तर आपल्या मनातली शंका दूर करून टाका की मराठी कलाकारांमध्येही टॅलेंट असतं असं आपल्याला सांगावं लागते, असतंच. त्यामुळे हे सांगायची आवश्यकताच नाही आहे. They are gifted, most talented. आणि मला असं वाटतं की मराठी थिएटरने आणि मराठी फिल्म जगताने फिल्म म्हणजे भारतातल्या फिल्म जगताला जेवढं दिलं आहे तेवढं कोणीच दिलेलं नाही. त्याच्यामुळे निश्चितच म्हणजे मला असं वाटतं की त्यात तर काही शंका बाळगण्याचं कारण नाही. हे खरं आहे की त्याच्याकडे सरकार म्हणून जेवढं अधिक लक्ष दिलं पाहिजे तेवढं काही आम्ही फारसं दिलेलं नाही. मागच्या काळात काही योजना चालायच्या, पण मला मध्यंतरी काही मराठी फिल्म प्रोड्युसर्स भेटले होते आणि त्यांनी सांगितलं की आमचं अनुदान बऱ्याच वर्षाचं थकीत आहे, त्यामुळे तुम्ही ते देऊ शकाल का? तर तोही एक मुद्दा महत्त्वाचा आहे. पण मला असं वाटतं की जरूर म्हणजे आपल्यासारख्या अनेकांशी चर्चा करून मराठी फिल्म इंडस्ट्रीकरता काय चांगलं करता येईल त्याचा करायचा जरूर आम्ही प्रयत्न करू.
एक शेवटचा प्रश्न मी नानाला विचारण्याची विनंती करतो.
नमस्कार. अतिशय काहीतरी ह्या समारंभाला विचित्र प्रश्न आहे. आमच्या पोलिसांना घरं मिळतील का? तेवढंच.
नाना, तुम्ही माझ्या मनातला प्रश्न विचारला. पोलिसांना निश्चित घरं मिळतील. आणि आता आजच मी आमच्या जयंतरावांनीच प्रश्न विचारला होता, त्याच्यावर उत्तर देऊन आलो आहे. यावर्षी आपण पोलिसांकरता आणि आमचे DG साहेब देखील या ठिकाणी बसले आहेत, जवळजवळ 29,000 घरांचं नियोजन केलेलं आहे. पण त्याच्यासोबत हे झाले त्यांचे सरकारी घरं. आपण आता प्रयत्न असा करतोय की पोलिसांना हक्काचं घर मिळालं पाहिजे आणि कायमस्वरूपी, आणि त्याकरता अनेक योजना आपण आणलेल्या आहेत.
कायमस्वरूपी.
पोलिसांना जी घरं देतील त्यांना आपण अधिकचा FSI हा त्या ठिकाणी देतोय, त्यांना सगळ्या सवलती देतोय. आणि फॉर्च्युनेटली अनेक असे प्रस्ताव आमच्याकडे आलेले आहेत. मला निश्चितपणे असं वाटतं की पोलिसांना हक्काचं घर आपण देऊ शकू.
बस, काही नको बाकी. धन्यवाद.